नमस्कार, गौरीहरक्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मोत्याचं जास्वंद. हे जास्वंद मी केलेलं आहे पाच नंबरच्या मोत्यांमध्ये. आज हे कसं करायचं हे आपण शिकणार आहोत. माघी गणपती जवळ येत आहेत, त्याच्यामुळे गणपती बाप्पासाठी आपण जास्वंद, दुर्वा आणि मोदक ह्या तीन गोष्टी शिकणार आहोत. आजच्या भागामध्ये शिकणार आहोत की हे जास्वंद कसं करायचं ते. मोत्याचं जास्वंद तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पाच नंबरचे लाल कलरचे मणी, पाच नंबरचे हिरव्या कलरचे मणी आणि हे तीन तीन मणी घेतलेले आहेत पिवळ्या कलरचे, ते चार नंबरचे मणी घेतलेले आहेत. हा जो पुढचा भाग आहे, जास्वंदाची ही दांडी आली आहे, ह्याचा हा जो पुंकेसरचा भाग आहे ह्यासाठी मी ते तीन पिवळ्या कलरचे मणी घेतलेले आहेत. आणि पाच नंबरच्या मोत्यांसाठी चाळीस नंबरचा तंगूस धागा आहे, धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे, धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. तर आता आपण बघूया जास्वंदाचं फूल कसं करायचं ते. सुरुवातीला धाग्यामध्ये आपण पाच हिरव्या कलरचे मणी ओवून घेणार आहोत. पाच हिरव्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. पाच हिरव्या कलरचे मणी ओवून घेतल्यावर हा जो शेवटचा मणी आहे ह्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि इथे पाचचं सर्कल तयार करायचं आहे. पाच मण्यांचं सर्कल तयार करायचं आहे अशा प्रकारे. आता या पाचही मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. पाच मण्यांमधून धागा फिरवून घेतल्यानंतर आता आपल्याला प्रत्येक मण्यांवरती पाचचं सर्कल तयार करायचं आहे, प्रत्येक मण्यांवरती. तर आपण काय करायचं आहे, तर धाग्यामध्ये आता आपण चार हिरव्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. चार हिरव्या कलरचे मणी ओवून घेतले. आता हा जो हिरवा मणी आहे ज्यातून धागा निघाला आहे त्या मणीमध्ये परत सुई घालून धागा बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे हे पाचचं सर्कल तयार होईल. आता पुढच्या एका हिरव्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे तीन हिरव्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तीन हिरव्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा हिरवा मणी आणि हा खालचा हिरवा मणी अशा दोन मण्यांतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे. आता परत पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत तीन हिरव्या कलरचे मणी घालून ह्या दोन म ह्या दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे, ह्याच्यातून आणि ह्याच्यातून. अशा ती दोन मण्यातून धागा बाहेर काढून घेऊन पाचचा सर्कल तयार करून घ्यायचं आहे. ह्या मणीपर्यंत आपण ही सेम स्टेप करूया. शेवटच्या मणीला काय करायचं ते बघूया. अशा प्रकारे हे आपलं हे पाच मण्यांचं सर्कल इथपर्यंत झालेलं आहे. आता हा शेवटचा राऊंड आपला चाललेला आहे. तर माझा धागा ह्या मधल्या मणीतून निघालेला आहे. आता मी काय करणार, तर हा जो वरचा मणी आहे ह्यातूनही धागा मी बाहेर काढून घेणार आहे अशा प्रकारे. आता आपल्याकडे बघा एक दोन तीन, तीन मणी आहेत, एक दोन तीन. तर पाचचं सर्कल होण्यासाठी फक्त दोनच हिरवे मणी आपण ओवून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे हा टोपीसारखा भाग आपला इकडे तयार होईल. म्हणजेच काय, तर हे जास्वंदाचा हा जो मागचा भाग आहे हिरवा देठाचा, तो इकडे हा तयार आपला झालेला आहे. आता आपल्याला वरचा भाग लाल फुलाचा करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर हे दोन पाचचे सर्कल आहेत, ह्यातले जे मधले आहेत ह्यावर आता आपण सात मण्यांचं सर्कल तयार करणार आहोत. तर काय करायचं आहे, तर ह्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे पाच लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. पाच लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी हे पाच लाल कलरचे मणी ओवून घेतले. आता जिथून धागा बाहेर निघाला तो मणी आणि त्याच्या मागचा मणी अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे की आपलं इथे सात मण्यांचं सर्कल तयार होतं. आता पुढच्या दोन हिरव्या मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला चार हि लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत.
चार लाल कलरचे मणी ओवून घेतले. आता लाल, हिरवा आणि हिरवा म्हणजे या तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता परत ते सेम करायचं आहे. दोन हिरव्या मण्यातून धागा बाहेर काढून घेऊन इथे परत चार लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. असंच आपण करत ह्या शेवटच्या सर्कलपर्यंत येऊया. नंतरच्या राऊंडला काय करायचं ते बघूया. तर आपण हे इथपर्यंत करून घेतलेलं आहे. आता शेवटचा राऊंड बाकी आहे. तर मी काय केलेलं आहे, हा राऊंड झाल्यानंतर ह्या दोन हिरव्या मण्यांतून आणि ह्या एका लाल कलरच्या मणीतून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला हे बघा, इथे आपल्याकडे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार मणी आहेत. सातचा राऊंड होण्यासाठी इथे आपल्याला तीन लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. आता एक दोन तीन चार अशा चारही मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे, बरोबर. आता आपण हा धागा हा जो मधला मणी आहे इथपर्यंत घेऊन येऊया. इथे आपल्याला आता सगळ्या ठिकाणी या संपूर्ण राऊंडभोवती पाच मण्यांचं सर्कल तयार करून घ्यायचं आहे. तर आपण आता धाग्यामध्ये चार लाल कलरचे मणी ओवून घेऊया. चार लाल कलरचे मणी ओवून घेतले. आता जिथून धागा बाहेर निघाला आहे त्याच मणीतून धागा बाहेर काढून त्याच्या पुढच्या पण एका मणीतून धागा बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे हे पाचचं सर्कल तयार झालं. आता इकडे आपल्याकडे हे दोन मणी आहेत, एक आणि दोन. तर इथे आपल्याला आता तीन लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तीन लाल कलरचे मणी ओवून घेतले. आता हे जो दोन मणी आहेत लाल कलरचे, हा आणि हा खालचा, या दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे. ठीक आहे, इथे आपले दोन पाच मण्यांचे सर्कल तयार झाले. पुढच्या एका लाल कलरच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि जी आपण इथेच केलं तसंच करायचं आहे. तीन लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा एक आणि हा एक अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण हे संपूर्ण राऊंड हा पाच मण्यांचा सर्कलचा करून घेऊया ह्या शेवटच्या राऊंडपर्यंत, आणि नंतर काय करायचं ते मग बघूया. अशा प्रकारे हा पाचचा राऊंड आपला इथपर्यंत पूर्ण झालेला आहे. आता माझा धागा या ह्या मणीतून बाहेर निघालेला आहे. आता पुढे हा एक मणी आणि हा एक मणी अशा ह्या दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पहिल्यांदा ह्या मणीतून मी धागा बाहेर काढून घेते. आता ह्या मणीतूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याकडे एक दोन तीन तीन मणी आहेत, तर आता फक्त दोन मणी घालायचे आहेत. दोन लाल कलरचे मणी ओवून घेतले. आता एक दोन तीन अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घेऊया. हे बघा, झालं आपलं हे पाचचं सर्कल. आता हे वरचा भाग आपला हा हा वरचा भाग पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला ही दांडी करायची आहे, तर ती आता आपण करून घेऊया. आता आपला धागा ह्या लाल मणीतून निघालेला आहे. हा म ह्या खा असा प्रत्येक मणीतून काढून काढून हे जे आपण सुरुवातीला पाच मण्यांचं सर्कल केलं होतं त्यातल्या ह्या मणीतून धागा आपण बाहेर काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण आता धागा आतल्या साईडने मण ह्या प्रत्येक मणीतून बाहेर काढत काढत आणणार आहोत. मी आता इथपर्यंत आणून घेतलेला आहे. आता पुढे दोन तीन मण्यातूनही काढून घेऊया. आता ह्या मणीतूनही काढून घेऊया.
ठीक आहे, अशा प्रकारे आपण ह्या मणीतून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही मणीतून काढून घेऊ शकता. आता काय करायचं आहे तर ह्या मणीतून आपला धागा बाहेर आल्यानंतर इकडे आठ हिरव्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. मग मी हे आठ हिरव्या कलरचे मणी ओवून घेते. आठ हिरव्या कलरचे मणी ओवून घेते. अशा प्रकारे हे आठ हिरव्या कलरचे मणी मी ओवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पहिला मणी सोडून द्यायचा आहे आणि बाकीच्या खालच्या पाच मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे हा मणी सोडून दिला, हा मणी सोडून देऊन एक हिरव्या कलरचा सोडून देऊन ह्या बाकीच्या पाच मण्यातून धागा खालच्या असं खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायचा आहे. हे बघा, पाच मणी आले. आता धागा असा इकडे हा हिरव्या एका मणीला धरून खेचून घ्यायचा आहे, बरोबर. आता इथे आपल्याकडे खाली बघा, धागा आपला पाच मण्यातून बाहेर आलेला आहे आणि इकडे दोन मणी राहिलेले आहेत. तर आता धाग्यामध्ये आपल्याला हिरव्या कलरचे दोन मणी ओवून घ्यायचे आहेत आणि जिथून आपला धागा बाहेर निघाला होता सुरुवातीला या पाच मण्याच्या सर्कलच्या इथून निघाला होता त्याच्या समोरच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ह्याच्या समोरचा हा मणी, ह्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही आपली जास्वंदाची देठ तयार होईल अशा प्रकारे, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे तर ही आपली दांडी झाली, जास्वंदाचं देठ झालं. आता आपल्याला हा मधला मधला भाग करायचा आहे. त्यासाठी काय करायचं, आपला धागा आता इथून निघालेला आहे, बरोबर. आता हा जरा आपण फिरवून घेऊया. हा जो पाचचा सर्कल होता इथून हा धागा फिरवून घेऊया. अशा प्रकारे हा धागा मी ह्या पाच मण्यातून फिरवून घेतलेला आहे. का फिरवून घेतला तर हे जरा ही वीण आपण केली ही ही थोडी घट्ट बसते म्हणून मी हा धागा ह्या आपण जे सुरुवातीला पास केला होता सर्कल तिथून फिरवून घेतलात. तुम्हाला जर वाटलं की नको फिरवायला तर तुम्ही फिरवला नाही तरी चालेल. मी आता हा फिरवून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे तर ही सुई आहे ती अशी, हा जो मधला सर्कल आहे हे बघा, हा मधला सर्कल आहे, ह्यातून अशी बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे मधल्या सर्कलमधून. इथे आपल्याला दहा लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही हे असे जोडमणी असतात ते वापरलेत तरी चालतील. आणि तीन पिवळ्या कलरचे मणी चार नंबरचे तेही ओवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण एकूण तेरा मणी ओवून घेतलेले आहेत, दहा लाल कलरचे, तीन पिवळ्या कलरचे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर जो हा लाल कलरचा मणी आहे पहिलावाला, हा लाल कलरचा मणी आहे, ह्यातून सुई खाली काढून ह्या सगळ्या मण्यातून खालच्या साईडने खेचून घ्यायची आहे, अशी ओढून घ्यायची आहे. आणि बाकीच्याही खालच्या सगळ्या मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे खालच्या साईडने. हे बघा, हे जे खाली मणी आहेत लाल ओवलेले आपण, त्या सगळ्या मणीतून धागा सुई अशी का खाली काढून घ्यायची आहे. आणि ही बघा, ही अशी बाहेर येते अशा प्रकारे. मग ही अशा प्रकारे आली की मग खेचून घ्यायची, असा धागा बाहेर आला की तो खेचून घ्यायचा की ही आपलं हे परागकण किंवा हे आणि हे पुंकेसर ही दांडी तयार होईल, बरोबर. आता काय करायचं तर आपल्याला चार पाच मण्यातून धागा बाहेर काढून गाठ मारून घ्यायची आहे. तर आपण आहे चार पाच मण्यातून धागा बाहेर काढून घेऊया. धागा घट्ट ओढून घ्या प्रत्येक वेळेला. आता इथे आपण एक गाठ मारून घ्यायची आहे आणि परत दोन तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता धागा आपण कट करून घेऊया. तर अशा प्रकारे हे आपलं जास्वंदाचं फूल आता तयार झालेलं आहे. हे मी आधी केलं होतं ते आणि हे आता आपण केलं ते, ठीक आहे. हा धागा माझा संपलेला होता, तो मी इथे जोडून घेतल्यामुळे हे असं दिसत आहे. ते नंतर मी आतल्या साईडला घालणार घालणार आहे, ठीक आहे. तर आपलं अशा प्रकारे हे जास्वंदाचं फूल आता तयार झालेलं आहे.
अशा प्रकारे आपण आज जास्वंदाचं फूल कसं करायचं हे शिकलो. पाच नंबरच्या मोत्यांमध्ये आपण हे फूल केलं, लाल, हिरवा आणि पिवळा हे तीन कलर वापरून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, समजला का हे मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मोत्याच्या वे वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. मोत्याचं फूल तुम्हाला बनवायला जमलं आहे का हेही सांगा. Thank you.